मित्रांनो, कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनल मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत पुणे नाशिक रोड येथे एक मोठी गोशाळा आहे, ज्याचं नामकरण आहे पुणे पांजरापोळ ट्रस्ट. आणि हा जो रस्ता आहे पुणे नाशिक रोड आहे. या पुणे नाशिक रोडवरती आपल्या या हिंदू धर्मात ज्याला आपण गोमाता म्हणतो, दैवत मानतो, त्या गोमातांचा इथे यथोचितरित्या सांभाळ केला जातो. तर अशा या गोशाळेकडं आज आपल्याला येण्याचं भाग्य लाभलं. त्याच्या या कंपाऊंड वॉलवर, त्याच्या या गेटवर मी मुद्दाम कॅमेरा मारून तुम्हाला दाखवतोय. अतिशय सुंदर अशी ही गोशाळा आहे. आतमधला नजारा तर आपण नंतर बघणारच आहोत. बघूयात आपण इथं कशा पद्धतीने या गोधनाचा सांभाळ केला जातो. आता आपण आत चाललो आहोत. पुणे पांजरापोळ ट्रस्ट या गेटमधून आपण आतमध्ये चाललो आहे. व्यवस्थित सिक्युरिटीची व्यवस्था आणि त्यानंतर आतल्या साईडला मी जो कॅमेरा मारतोय तिथून ही गोशाळा सुरू होते. एवढा मोठा व्याप आहे इथला. मी एकदा येऊन गेलो इथे. मी जस्ट तुम्हाला झलक दाखवतोय. आणि आपल्या या गोशाळेचे व्यवस्थापक आत्ता आपल्या गेटपर्यंत आलेले आहेत मला रिसीव्ह करायला. त्यांची आपण आधी ओळख करून घेऊया. सर, आपलं पूर्ण नाव?
जय श्रीराम. माझं नाव जयराज खानविलकर.
ओके, आपण इथले व्यवस्थापक आहात.
हो हो हो. आपले प्रवीजी, आपले स्वागत आहे आमच्या गोशाळेमध्ये.
धन्यवाद सर, धन्यवाद. चला, आपल्याला हा सगळा गोशाळेचा जे काही व्यवस्थापन तुम्ही बघताय ते आपल्या सगळ्या लोकांपर्यंत पोचवायचं आहे.
हो, नक्की. हो हो. हो, नक्कीच.
तर तुम्ही इथले व्यवस्थापक आहात खानविलकर साहेब.
हो.
तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला की या आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला आपण माता म्हणतो, जय गोमाता अशी आपण कित्येकदा बोलताना सुरुवातसुद्धा करतो.
धन्यवाद. हो. हो, बरोबर.
तर अशा या क्षेत्रामध्ये तुम्हाला ह्या व्यवस्थापकाचं काम करताना मनोमन खूपच आनंद वाटत असेल.
हो हो हो. भाग्य समजतो मी, माझे भाग्य समजतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. खरोखरच खरोखर तुम्ही भाग्यवान आहात.
हो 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 हो.
मित्रांनो पहा, एखाद्या गोशाळेचा व्यवस्थापक म्हणून काम करताना होणारा त्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा तुम्हाला दिसून येईल. त्यांच्याशी मी आधी पण गप्पा मारल्यात, तर खूप मनपूर्वक ते इथं सेवा देत आहेत. चला, आता ह्या गोशाळेचा आपण आतमध्ये जाऊन सुद्धा सगळा नजारा बघणार आहोत. आणि खानविलकर साहेबच आपल्याला जी काही इथं ते व्यवस्था बघतात, जे काही इथून काही प्रॉडक्ट्स बनवले जातात, त्यानंतर त्या प्रॉडक्ट्स इथे विकण्यासाठी सुद्धा एक छोटंसं शॉप आहे, त्याविषयी पण माहिती मिळेल आपल्याला. त्यानंतर मग काय काय इथं अशा पद्धतीने हा चारा आणला जातो, त्याचं सगळं व्यवस्थापन कसं आहे, गोधन किती आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला खानविलकर साहेबांकडनं समजणारच आहेत. जस्ट तुम्हाला मी या गोशाळेचा आवाका समजावा, गोधन किती मोठ्या प्रमाणात इथं सांभाळलं जातं आहे हे कळावं म्हणून या इनिशियल व्हिडिओमध्ये असा एका विभागावर थोडासा कॅमेरा मारून तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, आज हे गोधन जपणं हे आपल्या प्रत्येक हिंदू व्यक्तीचं आद्य कर्तव्य आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. जिला आपण गोमाता म्हणतो त्याची जी काही तस्करी होते, ज्या काही कत्तली होतात, त्या अशा निस्पृह ट्रस्टद्वारे काम करणाऱ्या लोकांमुळंच ही जी माणसं सांभाळतात या गोधनाला, म्हणूनच कुठेतरी कत्तली थोड्या तरी या गायी वाचतात कत्तलीपासून. त्यामुळं या लोकांचे आपण प्रत्येकजण त्यांच्या कर्जात आहोत. म्हणून अशा सगळ्या संस्थांना कवी प्रवीण शो या यूट्यूब चॅनलचा मनपूर्वक प्रणाम, मनपूर्वक प्रणाम. चला मित्रांनो, मी तुम्हाला आता गोशाळेच्या आतमध्ये घेऊन जातोय आणि यथोचितरित्या खानविलकर साहेबांकडनं आपण माहिती घेऊयात.